आपण बघू शकता आपली तुरीच्या शेंगाच्या दाण्याची उसळ छानपैकी तयार झाली आहे. बघा किती छान, तरी पण छान आली आहे. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज की नाही मला बाजारामध्ये छानपैकी तुरीच्या शेंगा मिळाल्या. त्या तुरीच्या शेंगा मी आणल्या छानपैकी आणि त्याचे दाणे पण काढून घेतले. काही तुरीच्या शेंगा तुम्हाला दाखवायला ठेवले, हे दाणे काढून घेतले. त्याची उसळ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण बघूयात. आता नेहमीप्रमाणे जे साहित्य लागतं तेच घेतलेलं आहे. ही मोहरी घेतली, जिरे, बडीशोप, धने घेतले, मीठ, हळद, हे तीन प्रकारचे मसाले, कांदा लसूण मसाला घरचा, सोलार कुकरचा माझा मसाला आणि गोडा मसाला, हे दोन्ही प्रकारचं तिखट घेतले, कोथिंबीर घेतले, हे हिरव्या मिरचीचे काप घेतले आणि हा घरचा कढीपत्ता घेतला. एवढं सगळं साहित्य लागतं. आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मी कांदा, टमाटा, अद्रक, लसूणची छानपैकी पेस्ट काढून घेतली. दोन छोटे कांदे, एक मोठा टमाटा, अद्रक लसूण काही पाकळ्या लसणाच्या घेतल्यात पाच सात आणि अद्रक घेतल्या, त्याची छानपैकी पेस्ट करून घेतली, म्हणजे आपला तेवढा वेळ वाचतो. त्यासाठी मी एवढे सगळे पदार्थ आपल्याला लागणार आहेत. आता सर्वप्रथम जे आहे हा मी कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपल्याला जे आपण तुरीच्या शेंगाचे दाणे काढलेत ना ते टाकायचे. नंतर त्याच्यात एक साधारण या तुरीच्या शेंगाचे दाणे जे आहेत ते बुडतील तेवढं पाणी टाकायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण कुकर लावून घेऊयात. आपण बघू शकता गॅस पेटून घेतलाय, कुकर ठेवलाय, त्याला शिट्टी लावून घेऊयात. एक तीन शिट्ट्या ज्या आहेत त्यापैकी एक मोठ्या आचेवर होऊ द्यायची आणि दोन लहान आचेवरती होऊ देऊ. आता कुकर झाला की मी तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकता कुकर छानपैकी थंड आलाय. शिट्टी वर केली, झाकणही काढून घेऊयात. आपल्या तुरीच्या शेंगाचे दाणे बघा किती छान शिजलेत. आता हे पाणी जे आहे ना ते थोडंसं काळपट असतं, म्हणून आपण थोडंसं पाणी काढून घेऊ आणि जेवढं आवश्यक पाणी आहे आपल्याला तेवढंच आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आता आपण ह्या फोडणी देऊन घेऊयात. आपण बघू शकता पितळ्याचं भांडं ठेवलं आहे गॅसवरती, छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. एक दोन पळ्या तेल टाकायचं तरीसाठी छानपैकी. आपण बघू शकता तेल चांगलं तापलं. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ, तडका मिरची टाकली आहे आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. मोहरी चांगली तडकली आहे. आता याच्यामध्ये आपण एक छानपैकी स्लाइस केलेला कांदा टाकूयात. आपण बघू शकता छानपैकी कांदा स्लाइसेसमध्ये आहे, तो छानपैकी लाल बुंद होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे आणि मग आपल्याला त्याच्यात बाकीचे साहित्य टाकायचं आहे.
आपण बघू शकता कांदा चांगला फ्राय होत चाललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण धने, जिरे आणि बडीशोप टाकूयात, कारण पहिले टाकले असते ते जळाले असते म्हणून ते आता टाकले. पावर थोडीशी लहान करून घेऊयात, मीडियम साईज. आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन डहाळ्या कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक हिरवी मिरची घेतली होती ना आपण कापून मोठी, आता याला चांगलं फ्राय होऊ देऊयात. आपण बघू शकता आपला कांदा छानपैकी गुलाबी लालसर झालेला आहे. आता याच्यात आपल्याला एक चमचा, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. मगाशी हिंग सांगायचा राहिला होता. आता हिंग टाकून झालं की लागलीच आपण जी प्युरी केली होती ना ती प्युरी याच्यात टाकून द्यायची. आपण आता प्युरी छानपैकी लालसर होऊ देऊ. त्याच्यात आता सगळ्यात पहिले जे आहे ना आपल्याला मीठ टाकायचं, म्हणजे म्हणजे कांदा आणि हे जे आहे ना कच्चा तो पटकन दिशी शिजतो. आवश्यक तेवढं मीठ आपल्याला टाकायचं आहे. आता ह्याला चांगलं मंद आचेवरती आपण तेल सुटेपर्यंत ठेवूयात. आपण आता ह्याच्यावरती थोडंसं पाच मिनिटं झाकण ठेवून देऊयात. आपण बघू शकता छानपैकी कांदा टमाटा सगळं छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला सगळ्यात पहिले तरी यासाठी लाल रंगाचं तिखट टाकायचं आहे. हे दोन्ही प्रकारचं तिखट आहे, काश्मीरी आणि गुंटूर. एक चमचा छानपैकी टाकायचं, थोडंसं अजून टाकायचं म्हणजे तरी छान येते. एकदा त्याला हलवून घेऊयात आणि पुन्हा एक पाच मिनिटं आपण झाकण ठेवून देऊयात. म्हणजे आपण बघू शकता छानपैकी तरीवर आलेली आहे, तेलवर आलेले. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे ना ते आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, हलवून घ्यायचं. आणि मग आपण जे हे केलेले आहे ना तीन मसाले, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, गोडा मसाला आणि हळद, हे सगळं ह्याच्यात टाकायचं आणि थोडंसं गरम पाणी ह्याच्यात टाकायचं. आपण बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. त्याच्यात थोडंसं गरम पाणी आपल्याला टाकायचं, म्हणजे त्याचं जे टेम्परेचर आहे ना ते मेंटेन होतं. फक्त रस्सा बुडेपर्यंत, हे हा मसाला बुडेपर्यंतच आपल्याला बघा किती छान एक दोन मिनटं त्याला चांगली तरी अजून थोडंसं पाणी लागणार आहे. एक दोन मिनटं ह्याला चांगलं उकळू द्यात. मग आपल्याला ह्याच्यामध्ये तुरीच्या शेंगाचे दाणे टाकायचे आहेत, जे आपण ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत. आपण बघू शकता रस्सा छानपैकी तयार झालेला आहे, तरी पण छान झाली. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आपल्याला चवीनुसार गूळ घालायचा आहे.
कारण तुरीच्या शेंगा थोड्याशा उग्र प्रकृतीच्या असतात म्हणून, आणि आपण टमाटा पण घातला म्हणून त्यात गूळ घालायचा. आणि तर लागलीच आपल्याला आपण जे वाट तुरीचे दाणे शिजवून ठेवले आहेत ना कुकरमध्ये ते घालायचे आणि एक पाच मिनटं याला छानपैकी उकळी येऊ द्यायची. तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही पाणी अजून टाकू शकता, पण मला पाण्याची गरज वाटत नाही, मी अशीच छान ठेव ठेवणार आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊयात. आपण बघू शकता झाकण काढूयात भांड्याचं. आपली छानपैकी तुरीच्या शेंगाच्या दाण्याची उसळ छानपैकी तयार झाली. आता मी ही तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली तुरीच्या शेंगाच्या दाण्याची उसळ छानपैकी तयार झाली आहे. बघा किती छान, तरी पण छान आली. ही इतकी सुंदर लागते, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरी, पोळी, भाताबरोबर असं घालून खालून घालून खाऊ शकता, खूप छान लागते. आता मी ही तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता त्या तुरीच्या शेंगाच्या दाण्याची आपण छानपैकी उसळ तयार केली आहे. आपण पूर्ण रेसिपी पाहिलेली आहे. एखाद दाणे तुम्हाला दाखवतो बघा किती छान शिजलेत, मस्त शिजलेत बघा दाणे, खूप गरम आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर जी आहे ना ती गार्निशिंगला टाकूयात, अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपण बघू शकता माझी जर का ही तुरीच्या दाण्याचे शेंगाचे दाणे जे आहेत त्याची उसळ जी केली त्याची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आपण बघू शकता आपली तुरीच्या शेंगाच्या दाण्याची उसळ छानपैकी तयार झाली आहे. आपण पूर्ण रेसिपी पण पाहिलेली आहे. आता सध्या तुरीच्या शेंगा छानपैकी उपलब्ध आहेत. आपल्याला जर बाजारात ह्या तुरीच्या शेंगा मिळाल्या तर जरूर आणून या रेसिपीप्रमाणे आपण उसळ करून पहा, खूप छान लागते आणि मुलांसाठी खूप चांगली डिश आहे. याच्यामध्ये तुम्ही त्यांना चाट म्हणून पण देऊ शकता, याच्यावरती फरसाण फिरून पण देऊ शकता, कांदा टमाटा पण फिरून देऊ शकता, खूप छान लागते. ही अशी सुकी पण खायला चांगली आहे आणि ही जी उसळ आहे ना ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर पण खूप छान लागते. आपण ही रेसिपी करून पाहावी, आवडल्यास लाईक करावी, शेअर करावं आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झालं नसेल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.